मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे सादिक रसायन भरायला, अजनारच जायचं आहे. अजनार ही लांजा लांजामध्ये येते. आपलं अर्जंट ट्रिप आहे, त्यामुळे आज आपण तिकडे चाललो आहे. त्यामुळे पटपट जायला पाहिजे आपल्याला. चला तर मग निघूया आपण अजनार येथे. मित्रांनो, आता आपण आलो जवळजवळ. हा अजनारचा घाट आहे. कॉन्क्रीट रोड आहे, पण कॉन्क्रीटला गाडी खूप आपटते. बघू शकता तुम्ही, भयानक आपटते गाडी. लेवल नाही रोडचं क्लिअर. आणि इथे एक झालं ॲक्सिडंट, कंटेनर दिसतोय, त्यासोबत दुसरे एक फोर व्हीलर पण आहे. दोघांचं ॲक्सिडेंट झालेलं आहे आणि गाडीचा ड्रायव्हर बाहेर उभा आहे, बाकी कोण नाही तिथे. मित्रांनो, आलो आपण क्रशरवर. आपल्या पुढे एक गाडी आहे मोठी, ती भरून झाल्यावर आपली गाडी लागेल. आपण वाट बघूया ती गाडी कधी होते ती, मग आपण लावूया आपली गाडी. ही आहे टाटाची गाडी. बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाडी बघून खूप जुनी वाटते, आहेच जुनी, तरीही अजून चालू आहे. टाटाची गाडी आहे. झुकेगा नहीं साला पुष्पराज.
तर मित्रांनो, आपली गाडी लागली भरायला आता. बघू शकता तुम्ही, जसं काय पावडरच आपण सोडतोय असं झालंय. नुसती धूळ उडते गाडीत. मित्रांनो, गाडी आपली भरून झालेली आहे, निघालो आपण आता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला तर भेटू आपण नव्या व्हिडिओमध्ये. आता आपण निघालो गाणे ऐकत ऐकत मस्तपैकी ओल्ड गाणे.